भारतीय जनता पार्टीच्या वतीने 4 ते 11 फेब्रुवारी या काळात व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील सर्व मंत्री, खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी यांना दिलेल्या गावात मुक्काम करावा लागणार आहे, अशी माहिती भाजप नेते आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तम संघटनात्मक बांधणी करत विकासाचा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून भाजपा कार्य करत राहणार आहे. या निमित्ताने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला आमदार मेघनाताई बोर्डीकर, संतोषभाऊ मुरकुटे, भाजपा जिल्हाध्यक्ष परभणी ग्रामीण राजेश देशमुख, जिल्हाध्यक्ष महानगर डॉक्टर उन्मेष देशमुख, भाजप प्रदेश प्रवक्ते आनंद भरोसे, भाजपा नेते सुभाष सावंत, गाव चलो अभियान जिल्हा संयोजक परभणी केदार खटिंग, लोकसभा सहसमन्वयक संजयजी शेळके, गाव चलो अभियान महानगर संयोजक राजेश देशपांडे, सौ चौधरी, महिला जिल्हाध्यक्ष मंगलाताई मुदगलकर, बालाजी रुद्रवा, गंगाखेड विधानसभा निवडणूक प्रमुख विलास बावर, संजय सळके, संयोजक आकाश लाहोट, मोहन कुलकर्णी, सुनील देशमुख, सुप्रियाताई सुळे कुलकर्णी, रितेश जैन आदींसह इतरही पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
च्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात कार्यामुळे ज्या ह्या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांना मोदी की गॅरंटी ही समजलेली आहे. 10 वर्षामध्ये त्यांनी जे जे काही घोषणा केल्या होत्या, ज्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी प्रॉमिसेस भारताच्या जनतेला केले होते, ते सगळे काही वादे त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि हीच मोदीची गॅरंटी घेऊन आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बूथ लेवलला जाणार आहोत. 24 तास त्या बूथवरती राहणार आहोत आणि पक्षाच्या हे ध्येय धोरणं, मोदीची गॅरंटी कशा पद्धतीने पूर्ण झालेली ती आणि हे आता काल जो अंतरिम अर्थसंकल्प सादर केला, त्या अर्थसंकल्पातील ज्या गोष्टी ह्या भविष्यासाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या चांगल्या योजना मोदीजी येणाऱ्या दिवसांमध्ये आखणार आहेत, त्याबद्दल सुद्धा आम्ही गावामध्ये गेल्यानंतर चर्चा करणार आहोत.